हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
आज आपण टिफिनसाठी झटपट होणाऱ्या पाच रेसिपी पाहणार आहोत. अगदी झटपट आहेत, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर सगळ्यात आधी सिमला मिरचीपासून, जी कोणालाही बऱ्याच जणांना आवडत नाही, पण त्याच सिमला मिरचीपासून सगळ्यांची आवडती होईल अशी आपण एक रेसिपी पाहणार आहोत. थोडक्यात काय भाजी करणार आहोत आपण टिफिनसाठी. तर बघा, इथे मी सिमला मिरची घेतलेली आहे, ती स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतली. त्याचबरोबर एक टोमॅटोसुद्धा घ्यायचा आहे, छान लाल पाहून घ्या, तो सुद्धा छान असा धुवून घेतलेला आहे बघा. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे टोमॅटो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. मधल्या ज्या बिया आहेत त्या काढून टाकायच्या आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हा टोमॅटो कट करून घ्यायचा. व्हिडिओ थोडा फास्ट फॉरवर्ड केलेला आहे, म्हणजे खूप मोठा व्हिडिओ होणार नाही आणि एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला टिफिनसाठीच्या पाच झटपट रेसिपीज पाहता येतील. तर बघा, इथे अशा पद्धतीने मी सिमला मिरचीसुद्धा कट करून घेते आहे. अगदी मोठ्या मोठ्या फोडी नाही केलेल्या आहेत आणि खूप लहानसुद्धा नाही केल्या आहेत, मीडियम साईजच्या चौकोनी अशा फोडी कट करून घेतलेल्या आहेत आपण. तर इथे संपूर्ण सिमला मिरची आपली कट करून झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. आता ही एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊया आणि हे थोडा वेळ साईडला ठेवून देऊया. आता या सिमला मिरचीसाठी आपल्याला कांदासुद्धा लागणार आहे. बरं, तो कसा कट करायचा ते सुद्धा अगदी झटपट दाखवते. तर बघा, खूप बारीक कापायचा नाही आपल्याला कांदा. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे छान टोमॅटो जसा मोठा मोठा कापला आहे ना, अगदी तसा मोठा मोठाच हा कांदा कट करून घ्यायचा आहे. तर बघा, इथे मी एक मोठा असा कांदा घेतलेला आणि तो अशा फोडींमध्ये कट केला आहे. पटकनी फोडणी करून घेऊया. गॅसवरती कढई तापत ठेवली आहे. कढई गरम झाली, तेल घातलं. तेल गरम झालं की मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की जिरं आणि कढीपत्ता घालायचा. बघा, कढीपत्तासुद्धा छान असा खरपूस भाजला गेला आहे. आता या तेलामध्ये आपण कांदा घालूया. मीडियम फ्लेमवरच आपल्याला हा कांदा परतवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम बारीक करू नका, नाहीतर कांदा इरमून जाईल आणि मग म्हणावा असा लागणार नाही. तर बघा, मीडियम फ्लेमवरती इथे मी छान असा कांदा परतवून घेतला. कांदा थोडा ट्रान्सपरंट झाला की लगेचच आपल्याला यामध्ये कट करून घेतलेला टोमॅटो ॲड करायचा आहे आणि टोमॅटोसुद्धा छान मऊ होईपर्यंत परतायचा आहे. बघा, एक मिनिटभर इथे मी टोमॅटोसुद्धा परतवून घेतला. आता एक चमचा अद्रक लसणाची पेस्ट घालायची आहे. जर तुम्हाला पेस्ट वापरायची नसेल तर मग तुम्ही फोडणीत सुरुवातीलाच तेलामध्ये लसूण ठेचून घातलात आणि अद्रक या स्टेजला आत्ता घातलत किसून तरीसुद्धा चालणार आहे. आता ही पेस्टसुद्धा आपली एक मिनिटभर परतून झाली. काही मसाले ॲड करूया बेसिक. सगळ्यात आधी गरम मसाला इथे वापरला आहे मी. त्यानंतरनं बघा, एक चमचा धना पावडर घालायची आपल्याला. मसाले खूप बेसिक आहेत. त्याचबरोबर बघा, इथे लाल तिखट चवीनुसार घ्या, मी इथे जवळपास एक चमचा घेतला आहे. त्यानंतरनं कश्मीरी बेडगी मिरची पावडर घालायची आपल्याला.
आणि हे सगळं आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे बघा. सुरुवातीला बघा आपण धना पावडर घातली आहे, गरम मसाला, त्याचबरोबर बेडगी मिरची पावडर, लाल तिखटसुद्धा घातलेलं आहे. आता यामध्ये सिमला मिरची घालून घेतली. हळद टाकलेली बहुतेक स्किप झालेली आहे, हळद आवर्जून घाला. आता इथे चवीनुसार आपण मीठ घालून घेऊया बघा. चवीनुसार मी मीठसुद्धा घालून घेतलं. आता पुन्हा ही भाजी संपूर्ण एकजीव करून घेऊया अशा पद्धतीने. तर बघा मीठ सगळीकडे व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे, त्याचबरोबर मसालेसुद्धा छान असे एकजीव झाले पाहिजे. तर इथे मी हे छान मिक्स करून घेतलं. ज्यांना सिमला मिरची आवडत नसतील ते सुद्धा अगदी आवडीने खातील जर तुम्ही या पद्धतीने सिमला मिरची कराल. झाकण ठेवायचे दोन मिनटासाठी. छान अशी वाफ काढून घेतली बघा. आणि पुन्हा ही भाजी आपण हलवून घेऊया. तेलसुद्धा बघा किती छान असं सुटलंय भाजीला. मी चेक करते इथे सिमला मिरची शिजली आहे का, तर एक सत्तर ऐंशी टक्के सिमला मिरची शिजलेली आहे. यामध्ये दाण्याचा कूट घालायचा आहे आपल्याला. दाण्याचा कूट घातल्यामुळे ह्या भाजीची चव खरंच खूप छान येते. ज्यांना सिमला मिरची आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील अशी ही सिमला मिरची तयार होते. दाण्याचा कूट घातल्यानंतर पुन्हा एक मिनिटभरासाठी आपल्याला झाकण ठेवायचे आणि एक मिनटं छान वाफ काढून घ्यायची आहे. ही भाजी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा वरण भातासोबत तोंडी लावायला सुद्धा खाऊ शकता. खूप छान होते, त्याचबरोबर झटपट होते आणि टिफिनसाठी उत्तम आहे. अशी चमचमीत भाजी जर तुम्ही टिफिनला दिलीत तर नक्कीच सगळे आवडीने खातील. इथे सिमला मिरचीसुद्धा परफेक्ट अशी शिजलेली आहे, पाहू शकता तुम्ही. सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये कोथिंबीर ॲड करायची आहे आणि आपली ही सिमला मिरचीची चटपटीत भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला माझी सिमला मिरचीची ही भाजी थोडी जरी आवडली असेल तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तर चला वळूया पुढच्या रेसिपीकडे. इथे मी भेंडीची भाजी करून दाखवणार आहे तुम्हाला. टिफिनसाठी उत्तम आहे, अगदी झटपट होणारी आहे. तर बघा भेंडी स्वच्छ धुवून घेतली, कोरडी करून घेतली. त्यानंतरनं आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे ही भेंडी आपल्याला कट करून घ्यायची आहे. जशी नेहमी तुम्ही कट करताना गोल भेंडी अगदी तशीच मी ही भेंडी कट करून घेतलेली आहे बघा. अशा पद्धतीने मी इथे संपूर्ण पाव किलो भेंडी कट करून घेतलेली आहे. तर बघा आपली भेंडी कट करून झाली आहे. आता लगेच झटपट फोडणी करून घेऊया. जर नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. इथे गॅसवरती कढई ठेवली आहे. कढईमध्ये तेल घातलं, तेल छान गरम झालं, मोहरी घालायची, जिरं घालायचं. जिरं मोहरी फुलली की यामध्ये लसूण घालायचं आहे. इथे मी लसूण उभा कट करून घेतला आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ठेचून किंवा बारीक कट करून घेऊ शकता.
त्याचबरोबर तीन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या, त्यासुद्धा फोडणीमध्ये घातल्यात. मिरच्या थोड्या फ्राय झाल्या की लगेच कढीपत्ता घालायचा आणि त्यानंतरनं आपल्याला इथे एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक कट करून घ्यायचा आहे, तो घालून घ्यायचा. बघा टोमॅटो छान असा परतून घ्यायचा आहे. आता हे तेल आधी मी तळण्यासाठी यूज केलं होतं, त्यामुळे त्याला थोडासा असा फेस आल्यासारखं झालं आहे. आता बघा अगदी थोडी मी हळद घालून घेतली आणि त्यानंतरनं यामध्ये भेंडी घालून घ्यायची आपल्याला. अशा पद्धतीने भेंडी केली तर खूप चटपटीत आणि छान होते, एकदा नक्कीच ट्राय करा. आता मी ही मुलांसाठी करते म्हणून तीनच मिरच्या घातल्या, तुम्हाला हवं असल्यास तुम्ही जास्त मिरच्या घातल्यात तरी चालेल. बघा वरतून मी मीठ घातलंय चवीनुसार आणि छान ही भेंडी एकजीव करून घेतली. झाकण ठेवूया फक्त दोन मिनिटांसाठी आणि छान अशी वाफ काढून घेऊया. भेंडी शिजायला फारसा वेळ लागत नाही आणि त्यातल्या त्यात भेंडी कवळी असेल तर खूप झटपट शिजली जाते. जर तुम्ही मोठ्या माणसांसाठी भेंडी करताय तर आवर्जून तिखटाचं प्रमाण थोडं जास्त ठेवा, कारण भेंडी मुळात खूप अशी मिळमिळीत असते खायला. थोडी तिखट केली की मग ती भेंडी जास्त छान होते. आता बघा भेंडीचा हिरवेपणा टिकून राहण्यासाठी इथे मी अगदी थोडीशी साखर घालणार आहे. साखर घातल्यामुळे भेंडी अजिबात काळी पडत नाही, छान हिरवीगार तशीच टिकून राहते. बघा अगदी थोडीशी मी इथे साखर घालून घेतली आणि पुन्हा ही भेंडी छान अशी मिक्स करून घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही. इथे व्यवस्थित भेंडी खालीवर अशी मिक्स करून घ्यायची, म्हणजे साखर एकाच ठिकाणी लागणार नाही, सगळीकडे लागली जाईल. आता नंतर मी झाकण ठेवलेलं नाही आहे बघा. साखर घातल्यानंतर एक दीड मिनटं अशीच परतवून घेतली ही भेंडी. वरतून भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालायची, छान मिक्स करून घ्यायचा आणि गॅस बंद करायचा. आपली भेंडीची भाजी तयार झाली आहे. टिफिनसाठी ही झटपट रेसिपी नक्कीच करा. आता आपण वळूया आपल्या तिसऱ्या रेसिपीकडे. इथे मी शेवगा घेतलेला आहे बघा, छान असा मासाळू शेवगा आहे, म्हणजेच खूप कवळा नाही आहे आणि खूप निबार झालेला नाही आहे. तर हा शेवगा मी आधी साल काढून घेतलेली आहे शेवग्याची आणि छान असा पाण्यामध्ये धुवून घेतला आहे. मी ह्या डब्यामध्ये कट करून तसाच फ्रीजमध्ये ठेवला होता, त्यामुळे मग मी डायरेक्ट यातच धुवून घेतलेला आहे. आता आपण एका मोठ्या भांड्यामध्ये हा शेवगा काढून घेऊया. शक्यतो पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये हा शेवगा आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्यानंतरनं यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी ॲड करायचं आहे. हा शेवगासुद्धा आपण टिफिनसाठी पाहणार आहोत, त्यामुळे अगदी चटपटीत होणार सुकी भाजी करणार आपण शेवग्याची, पण माझ्या पद्धतीने. आता बघा पाणी घातलं की यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, म्हणजे शेवगा आळणी लागणार नाही. हा शेवगा आपण तीन मिनिटांसाठी छान असा मीडियम फ्लेमवरती उकळून घेतला आहे बघा, आणि शेवगा अगदी परफेक्ट शिजलेला सुद्धा आहे.
पाहू शकता तुम्ही एक साठ ते सत्तर टक्के आपला शेवगा शिजलेला आहे. आपल्याला इतपतच हा शेवगा शिजवून घ्यायचा आहे. चला फोडणी करूया. इथे एक कढई ठेवली आहे, कढई गरम झाली, त्यात तेल घातलं. तेलसुद्धा छान गरम झालेलं आहे. इथे मी दोन पळी इतपत तेल घातले. शेवग्याच्या भाजीला तेल थोडंसं जास्तीचं घालायचं. त्यानंतरनं यामध्ये मोहरी घातली. मोहरी छान तडतडून दिली. त्यानंतरनं जिरं घालायचं. मोहरी तडतडल्यानंतर बघा जिरं घातलं. जिरंसुद्धा छान असं फुललंय. आता आपण यामध्ये अर्धा चमचा, छोटा अर्धा चमचा इतपत हिंग घालायचे आणि कट केलेला लसूण घालून घ्यायचा आहे. लसूण तुम्ही ठेचून घेतलात तरीसुद्धा चालणार आहे. लसूण तेलावरती थोडा वेळ छान परतवून घेऊया. त्यानंतर यामध्ये बारीक कट केलेला आपल्याला कांदा घालायचा आहे. बघा इथे एक मीडियम साईजचा कांदा मी छान बारीक कट करून घेतलेला आहे, तो घालून घेतला. कांदासुद्धा छान असा परतवून घेऊया. बघा ट्रान्सपरंट होईपर्यंत कांदा छान परतवून घेतला मी. त्यानंतर ना आपल्याला यामध्ये टोमॅटो ॲड करायचा आहे. इथे मी एक मोठा टोमॅटो छान बारीक कट करून घेतला आहे. आता हा टोमॅटोसुद्धा छान मऊ होईपर्यंत आपण परतवून घेऊया. टोमॅटो मऊ झाला म्हणजे मग भाजीमध्ये तो खायला जास्त छान लागतो. बघा इथे टोमॅटो आणि कांदासुद्धा व्यवस्थित असा परतला गेला आहे, छान मऊ झालेला आहे. आता आपण यामध्ये काही मसाले घालून घेऊया. तर बघा सगळ्यात आधी मी गरम मसाला घातलेला आहे. गरम मसाल्यामुळे शेवग्याला छान चव येते. त्यानंतरनं हळद घातली, त्याचबरोबर चवीनुसार लाल तिखट आणि थोडीशी बेडगी मिरची पावडर घातली. त्यानंतरनं धना पावडर घालायची आणि कांदा लसूण मसाला घालायचा आहे. कांदा लसूण मसाला आवर्जून घाला, कारण शेवग्याला कांदा लसूण मसाल्यामुळे छान अशी टेस्ट येते. मसाले एक मिनिटभर तेलावरती परतवून घेतले. त्यानंतर आपण जो वाफवून ठेवलेला शेवगा होता तो यामध्ये घालून घेतला आणि त्याचंच जे पाणी आहे ते थोडंसं यामध्ये घातलं आहे. म्हणजे शेवगा खूप असा कोरडा होणार नाही आणि थोडं पाणी घातल्यामुळे जे मसाले आपण आधी यामध्ये घातलेत ना ते शेवग्यामध्ये छान जातात आणि हा व्यवस्थित परततासुद्धा येतो, खूप कोरडा कोरडा होत नाही. बघा इथे मी अगदी दोन तीन चमचे इतपत पाणी घातले, छान मिक्स करून घेतलं. त्यानंतरनं चवीनुसार मीठ घालायचे. आपण शेवगा शिजताना मीठ घातलं आहे ते लक्षात घेऊनच अंदाजे यामध्ये मीठ घाला. आता बघा शेवगा व्यवस्थित परतवून घेऊया. मीठ सगळीकडे नीट लागलं गेले. एक दोन मिनिटांसाठी फक्त झाकण ठेवायचे. ऑलरेडी शेवगा आपला सत्तर टक्के शिजलेला आहे, त्यामुळे नंतर शेवगा शिजायला फारसा वेळ लागणार नाही.
इथे बघा, दोन मिनटं झाकण ठेवून घेतलं. झाकण काढून शेवगा हलवून घेते. पाहू शकता तुम्ही, अगदी छान रसरशीत असा हा शेवगा तयार झालेला आहे. अजिबात कोरडा नाही आहे आणि खूप छान चमचमीत अशी ही शेवग्याची भाजी तयार झाली आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते सुद्धा नक्कीच मला कमेंट करून कळवा. बेडगी मिरची पावडर वापरल्यामुळे भाज्यांना खूप छान रंग येतो, त्यामुळे आवर्जून वापरत चला, म्हणजे खाणाऱ्यालासुद्धा छान वाटतं. असा मस्त रंग आलेला असेल तर दोन घास जरा जास्तीचे जातात. सगळ्यात शेवटी आपण यामध्ये कोथिंबीर घालूया आणि ही भाजी छान मिक्स करून घेऊया. तुम्हाला माझे व्हिडिओ थोडे जरी आवडत असतील तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करत जा. नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या आणि एक छानशी कमेंटसुद्धा करा. रेसिपी कशी वाटते ते नक्कीच कळवा. चला वळूया पुढच्या रेसिपीकडे. आता मी इथे कारल्याची तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. तर बघा, ही सुद्धा आपण टिफिनसाठीच करतोय. छान छोटी छोटी कारली घेतलेली आहेत आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे ही कारली आपल्याला कट करून घ्यायची आहेत. बघा, इथे मी ही संपूर्ण कारली अशाच पद्धतीने कट करून घेते आहे. आपल्या चॅनलवरती कारल्याच्या भरपूर रेसिपीज आहेत, अगदी भरपूर आहेत, त्यामुळे नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्यानंतर जर तुम्हाला कारला आवडत असेल किंवा आवडत नसेल ना तरीसुद्धा कारल्याच्या रेसिपीज पहा. तशा पद्धतीने केल्या तर न खाणारेसुद्धा आवडीने खातील. आमच्या घरामध्ये कारला आठवड्यातनं दोन तीन वेळा तरी आरामात होतं, त्यामुळे नक्कीच माझ्या रेसिपीज पहा, तुम्हालासुद्धा आवडतील. इथे संपूर्ण कारली मी अशा पद्धतीने कट करून घेतली. आता मीठ आणि हळद घेतलेलं आहे आणि या कारल्यांमध्ये बघा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे त्या फटीमध्ये असं भरून घ्यायचं आहे. संपूर्ण कारल्यांमध्ये मी मीठ आणि हळद भरून घेते. यातल्या बिया आपण आत्ता काढलेल्या नाही आहेत, त्या बिया कधी काढायच्या आणि तसं का करायचं ते सुद्धा मी पुढे व्हिडिओत सांगणार आहे. इथे बघा, चाळणीमध्ये मी अशा पद्धतीने ही कारली ठेवून घेतली आहेत. आता कढईमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं, पाण्याला जरा उकळी आलेली आहे. आता आपण ही चाळण यावरती ठेवूया, झाकण ठेवूया आणि एक दोन मिनिटासाठी छान अशी वाफ काढून घेऊया. कारली खूप ओव्हरकुक करायची नाही आहेत आपल्याला. जोपर्यंत कारली वाफवून होतात ते तोपर्यंत आपण वाटण तयार करूया. इथे मी खोबरं घेतले, सुकं खोबरं आहे हे कट करून घेतले, भाजलेलं नाही आहे. त्याचबरोबर शेंगदाणे आहेत, लसूण आहे, पांढरे तीळ आहेत जे भाजून ठेवले होते मी आधीच, आणि जिरं आहे. तीळ भाजून घ्या किंवा नाही घेतलेत तरी चालेल, मी आधीच भाजून घेतले होते म्हणून तेच यूज केलेत. सगळ्यात आधी आपल्याला खोबरं वाटून घ्यायचं म्हणजे ते छान बारीक होतं. त्यानंतरनं शेंगदाणे, लसूण, तीळ आणि जिरं हे जिन्नस मिक्सरच्या भांड्यात घालून हे सुद्धा आपल्याला ओबडधोबड असं वाटून घ्यायचे. बघा, थोडं दाणेदारच वाटायचे, अगदी बारीक पेस्ट करू नका. तर अशा पद्धतीने इथे मी हे संपूर्ण वाटण वाटून घेतले. आता एका मोठ्या प्लेटमध्ये हे काढून घ्यायचे अशा पद्धतीने.
कारण आपल्याला यामध्ये आता मसाले ॲड करायचे आहेत. तुम्हाला हवा असल्यास मी आत्ता जे मसाले ॲड करणार आहे ते तुम्ही मिक्सरमध्येच ॲड केलेत तरी चालेल, म्हणजे छान एकजीव होतात. आपण चवीनुसार यामध्ये मीठ घालून घेऊया. सुरुवातीला मीठ घातलं आहे कारल्यांमध्ये म्हणून आत्ता कमी घातले. थोडी हळद घातली, त्याचबरोबर कांदा लसूण मसाला घालायचे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर मी गरम मसाला घातला, थोडीशी हळद, त्याचबरोबर धना पावडर आणि बेडगी मिरची पावडर. तर खूप बेसिक मसाले घातलेले आहेत. आता आपण हे सगळे मसाले छान एकजीव करून घेऊया. बघा इथे मसाले मी एकत्र करून घेतलेले आहेत आणि तोपर्यंत आपली कारलीसुद्धा वाफळून तयार झालेली आहेत. बघा इथे जवळपास तीन मिनिटांनंतरनं मी झाकण काढले आणि परफेक्ट अशी कारली आपली शिजलेली आहेत. आपल्याला कारली इथे सत्तर ते ऐंशी टक्के शिजवून घ्यायची आहेत, कारण नंतर आपण खूप जास्त वेळ शिजवणार नाही आहोत. आता थंड पाण्यामध्ये घालून ही कारली दोन पाण्याने धुवून घ्यायची, म्हणजे ह्याची जी एक्स्ट्राची हळद आणि मीठ आहे ती निघून जाईल. आपण हळद मीठ लावून ही कारली उकळली आहेत त्यामुळे यातला कडवटपणा बऱ्यापैकी निघून जातो आणि जीवनसत्व टिकून राहतात, कारण आपण ही पाण्यात टाकून उकळली नाही आहेत, फक्त वाफेवरती वाफवून घेतलेली आहेत. आता बघा इथे मी कारल्याच्या बिया काढून घेतल्या पाण्यामध्येच. असं शिजवून घेतल्यानंतर बिया काढल्या की कारलं तुटत नाही आणि बियासुद्धा सहज निघतात. आता जे आपण मिश्रण तयार करून ठेवलं होतं मसाला, त्यामध्ये कोथिंबीर घालायची, मिक्स करायचं आणि प्रत्येक कारल्यामध्ये छान दाबून दाबून हा मसाला भरून घ्यायचा आहे. तर बघा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने आपण कारल्यांमध्ये हा मसाला भरून घेऊया. आता जे मी मसाला करून ठेवलेला आहे तो तुम्ही आदल्या रात्री फ्रीजमध्ये करून ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी फक्त दोन मिनिटांसाठी कारली वाफवून त्यामध्ये लगेचच हा मसाला भरू शकता. तर तुमची पाच मिनिटांमध्ये ही भाजी आरामात तयार होईल, अगदी झटपट तयार होते. तर बघा इथे मी संपूर्ण मसाला भरून घेतला. आता कढई गरम करण्यासाठी ठेवली, त्यामध्ये तेल घालून घ्यायचं. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी इथे जवळपास दीड पळी इतपत तेल घातलेले आहे. आता यामध्ये सगळ्यात आधी जिरं घालायचं. जिरं छान फुललं की लगेचच तीळसुद्धा घालून घ्यायचे आणि सोबत थोडं हिंग घालायचं. त्याचबरोबर यामध्ये आपण कोथिंबीरसुद्धा घालणार आहोत. कोथिंबीर घातल्यामुळे तेलाला खूप छान फ्लेवर येतो आणि तो फ्लेवर छान भाजीमध्ये उतरतो. आता कोथिंबीर घालून झाली की यात लगेचच कारली सोडून घ्यायची अशा पद्धतीने. बघा इथे मी संपूर्ण कारली अशी अलगद अशी ठेवून घेतलेली आहेत आणि जो शिल्लक राहिलेला मसाला होता थोडासा ताटामध्ये तो सुद्धा इथे मी घालून घेतला आहे अशा पद्धतीने. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, खूप हाय फ्लेमवरती आपल्याला ही कारली शिजवायची नाही आहेत. त्याचबरोबर खूप बारीकसुद्धा गॅस ठेवायचा नाही. मीडियम फ्लेमवरती झाकण ठेवून एक मिनिटभरासाठी फक्त वाफ काढून घेते मी.
तर बघा इथे एक मिनटं झालेलं आहे. आपण कारली थोडी हलवून घेऊया, म्हणजे सगळीकडनं ती छान अशी खरपूस भाजली जातील. अगदी अलगद हाताने ही कारली हलवून घ्यायची. मसाला दाबून भरल्यामुळे कारल्यांमधनं मसाला अजिबात बाहेर येणार नाही. बघा ही सुद्धा कारल्याची अगदी चटपटीत भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला माझी ही कारल्याची चटपटीत भाजी कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. टिफिनसाठी दिली तर सगळेच आवडीने खातील आणि प्रत्येकालाच अशी कारल्याची भाजी आवडेल याची मला गॅरंटी आहे, त्यामुळे नक्कीच एकदा ट्राय करून पहा. तर बघा ही सुद्धा आपली भाजी झालेली आहे. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटते प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कळवत जा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईकसुद्धा करत जा. बघा अगदी खरपूस अशी झालेली आहे आपली ही कारली. गॅस बंद केला आहे. चला आता आपण पुढच्या रेसिपीकडे वळूया. तर इथे मी तीन टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटो छान लाल बघून घ्यायचे. आता हे टोमॅटो छान स्वच्छ धुवून घेतलेले आहेत बघा. ही रेसिपीसुद्धा अगदी झटपट होणारी आहे. टिफिनच्या वेळी, घाईच्या वेळी, मेन म्हणजे सकाळी अगदी सहज तुम्ही ही रेसिपी करू शकता. आणि मेन म्हणजे माझ्या स्टाईलने करते त्यामुळे नक्कीच एकदा करून पहा. इथे टोमॅटोच्या बिया काढून घेतल्या आणि टोमॅटो छान असा मोठ्या फोडींमध्ये कट करून घेते बघा. अशा पद्धतीने चौकोनी मोठ्या फोडींमध्येच टोमॅटो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता इथे मी संपूर्ण टोमॅटो अशाच पद्धतीने कट करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर पाहू शकता संपूर्ण टोमॅटो कट करून झालाय. आता फोडणी तयार करूया. कढई गरम झाली, तेल टाकलं, तेल छान गरम झालं की यात मोहरी घालायची, जिरं घालायचं. जिरं मोहरी छान फुलली की लगेचच कढीपत्ता घालायचा. कढीपत्तासुद्धा छान तडतडलाय बघा. आता आपण ठेचून घेतलेला लसूण यामध्ये घालूया. लसूण ठेचून कट केलेला आहे, तुम्हाला हवं असल्यास तुम्ही फक्त कट करून किंवा ठेचून घातलात तरी चालेल. त्यानंतरनं थोड्या मोठ्या साईजमध्ये असा कांदा मी कट करून घेतला आहे चौकोनी, तो घालून घेतला आणि कांदा मऊ होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवा, म्हणजे कांदा इरमणार नाही आणि खायला छान लागेल. कांदा छान ट्रान्सपरंट झाला की यामध्ये टोमॅटो घातला, त्यानंतर लाल तिखट घातलं, थोडी धना पावडर घालून घ्यायची आपल्याला, त्याचबरोबर गरम मसालासुद्धा घालायचा आणि थोडीशी हळद घालून घेतली आहे. आता इथे आपण हे सगळं एकजीव करून घेऊया. मसाले छान असे बघा परतून घ्यायचेत आपल्याला टोमॅटोंसोबत.
हे सगळं छान परतून झालं की यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. टोमॅटोच्या ह्या चटणीमध्ये अजून खूप महत्त्वाचा जिन्नस घालायचा बाकी आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मीठ छान असं एकजीव करून घेतलं की यावर झाकण ठेवायचं आणि दोन मिनिटांसाठी वाफ काढून घ्यायची. ही टोमॅटोची चटणी फार फार तर चार पाच मिनिटांमध्ये आरामात तयार होते, त्यामुळे नक्कीच तुम्ही टिफिनसाठी घाईच्या वेळेत ही चटणी करू शकता. बघा, दोन मिनिटांनंतर छान अशी वाफ बसलेली आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू लो आहे. आता आपण ही परतून घेऊया छान अशी. बघा, टोमॅटोसुद्धा आपला बऱ्यापैकी शिजत आलेला आहे. खाली भाजी लागायला नको, त्यामुळे व्यवस्थित हलवून घ्यायची अशा पद्धतीने. त्यानंतरनं यामध्ये आपल्याला दाण्याचा कूट घालायचा आहे. दाण्याचा कूट घातल्यामुळे टोमॅटोची चटणी कितीतरी पटीने बदलते त्याची चव आणि खूप जास्त छान लागते खायला. त्यामुळे टोमॅटोच्या चटणीमध्ये दाण्याचा कूट आवर्जून घाला. तर बघा, मी इथे कूट घालून घेतल्यानंतरनं छान असं मिक्स करून घेतले. एक मिनिटभर ही चटणी परतवून घेतली. त्यानंतरनं यामध्ये भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची आणि पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं. टिफिनसाठी ही चटपटीत अशी टोमॅटोची चटणी एकदा नक्कीच ट्राय करा. केल्यावरती मला कमेंट करून नक्कीच कळवा. तुम्हाला माझ्या आजच्या सर्वच पाचही रेसिपीज कशा वाटल्या ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि जाता जाता जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. नवीन असाल तर प्लीज माझ्यासाठी एक सबस्क्राईबसुद्धा नक्कीच करा. असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी सोबतचं बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. उद्या भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.